नमस्कार मित्रांनो, आज आपण देवी सातेरी जलमंदिर बिळवस या ठिकाणी आषाढी जत्रोत्सवासाठी जाणार आहोत. आपण मागे पाहू शकता ही भव्य कमान आहे. या कमानीच्या खालूनच जो रस्ता जातोय तो देवी सातेरी जलमंदिरकडे जातोय. डाव्या बाजूने आता जो रस्ता येतोय तो मालवणवरून येतोय आणि त्यानंतर उजव्या बाजूला जो रस्ता जातोय तो आंगणेवाडी किंवा बागायतवरून कणकवलीला जातोय. तर आपण या कमानी खालून प्रवास करणार आहोत. चला आपण देवीचं दर्शन घेऊया आणि जत्रा पण पाहूया. चला तर मग मित्रांनो, समोर जो रोड येतोय तो मालवणवरून थेट देवी सातेरी मंदिरकडे आलेला आहे. त्याच्यानंतर हा एक रोड आहे, हा लोकवस्तीतून येतो. मागे फ्रेममध्ये तुम्ही देवी सातेरी जलमंदिर पाहू शकता. मित्रांनो, या ठिकाणून जत्रा चालू झाली आहे. जत्रेच्या सुरुवातीलाच ओटीचं सामान ठेवलेलं आहे. अजून पण दुकानं लावायचे. आपण आता सकाळचे ठीक 9:30 वाजलेले आहे. हे पण दादा जत्रेला दुकान लावतात. आपल्या मित्रानं दुकान लावलेलं आहे ते बघा, फेमस हर्षद. रस्त्याच्या दोन्ही बाजूला ओटीचं सामान, खेळण्यांची दुकानं, त्याच्यानंतर खाज्याची मिठाईची दुकानं आहेत. मित्रांनो, कार्यक्रम पत्रिकेप्रमाणे ठीक 9 वाजल्यापासून नवस फेडणे तसेच देवीची ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. झेंडूच्या फुलांची सुंदर अशी आरास केलेली आहे. देवी सातेरी जलमंदिर हे महाराष्ट्रातील एकमेव पाण्यात असलेलं मंदिर आहे. मित्रांनो, मंदिराच्या सभोवताली पूर्णपणे पाण्याचा वेढा आहे. दर्शनासाठी भाविकांची रांग सुरू झाली आहे.
तुम्ही इथे पुढे यायचं ना, पण तुम्ही तुम्हाला हात दाखवला नाही, मग इकडे यायचं.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता देवीकडून जो दर्शन घेऊन येणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी दोन्ही बाजूला सुंदर अशी फुलांची आरास मांडलेली आहे. या ठिकाणी प्रसाद देतात देवीचा. आता आपण मंदिराच्या मागच्या बाजूला आलेलो आहोत. ही जत्रा पावसात असल्यामुळे या ठिकाणी पाण्याचा साठा खूप वाढलेला असतो. मंदिराच्या सभोवताली पूर्णपणे पाण्याचा वेढा आहे. त्यानंतर मंदिर परिसरात सुंदर असं लॉन वगैरे, त्याच्यानंतर सुशोभीकरणासाठी वेगवेगळ्या वनस्पतीची झाडं लावलेली आहेत, फुलझाडे पण लावलेली आहेत. मंदिर परिसर अतिशय सुंदर आणि नयनरम्य आहे. खूप शांतता वाटते. मंदिराच्या बाजूलाच पार्किंगची सुसज्ज अशी व्यवस्था केलेली आहे.
सर्व भाविकांना विनंती आहे की मंदिराच्या सर्व दुकानदार, सर्व जे दुकानदार यात्रोत्सवामध्ये आलेले आहेत त्या सर्व दुकानदारांना एक विनंती मागे यायची आहे. त्याचप्रमाणे स्क्रीन या ठिकाणी लावलेली आहे, त्या स्क्रीनच्या समोर आपण जे दुकान लावलेले आहे ते सुद्धा त्या ठिकाणी.
मित्रांनो, ही समोरची बाजू आहे मंदिराची. कसबा मसुरे गावची मुख्य देवस्थाने या बोर्डवर तुम्ही पाहू शकता.
हॅलो, श्री प्रवीण बुरांडे. वेताळ वेताळ पावनाई.
मित्रांनो, समोर जो रोड दिसतोय तो बागायतवरून आलेला आहे थेट मंदिराकडे.
ब्राह्मण ब्राह्मण चांदेर बारा. संजीराचा अधिकारी राजसत्ता सावंत बागवे बागवे आहे. तसेच दर्शन घेऊन झाल्यानंतर मंदिराच्या समोरून जो मार्ग आहे त्या दिशेने बिळवस टेलिफोन एक्सचेंजकडे आपण मुख्य रस्त्यावर निघण्यासाठी जायचं आहे. सर्व आहे मंदिरामध्ये गर्दी होणार नाही आणि प्रत्येक भाविकाला सुलभ दर्शन घेता यावं यासाठी याची कृपया सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. भावेश मालव, आपण यात्रोत्सवामध्ये कुठे असाल अत्यंत आवश्यकता आहे. सोय करण्यात आलेली आहे. मालवणवरून ST या ठिकाणी आल्यानंतर पुन्हा मंदिराकडून बिळवस टेलिफोन एक्सचेंजच्या दिशेने ST जाणार आहे. तरी ज्या भाविकांना
हार्दिक स्वागत करीत आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे जे वाहन चालक आहेत त्या वाहन चालकांना बिळवस ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही विनंती करीत आहोत.
मंदिर कमिटीच्या सर्व सदस्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि माझी सातेरी तर माझ्या बरोबर आहे, तिचे पण खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
काही मध्ये वाटला तेव्हा आमची कमिटी तुझ्या या ठिकाणी दिलेलं असं ठेवलं असा गोड पदार्थ पुढे ठेवलं असा अक्षर नाणं तुझ्या पुढे ठेवलं असा त्या मान्य करून घेऊ. त्यांची जी काय मनोकामना असा परिपूर्ण करूची. आता म्हणतात आता म्हाताऱ्या काळात नाव लौकिक वाढवलं, नाव लौकिक त्यांचा वाढवता, जे काय कामकाज करता असत त्या त्यांना यश मिळवून द्यावता. जे कोण निर्माण होत असत ते मार्ग आठव, जे काय राजकीय त्यांची कारकीर्द असा ती व्यवस्थित भरभराट घेऊन उत्तरोत्तर त्यांची प्रगती होईल. त्याच्यामुळे तजवीज ठेवची, तुझ्या दया धरूची, काय जर त्यांच्या चुका क्षमा करूची, तुझ्या दया दृष्टीने भरा करून घेतो.
सातेरी देवी मंदिरातील एक अलौकिक अशी परंपरा आहे. तर या ठिकाणी बिळवस गावातील सर्व सुवासिनी मिळून या ठिकाणी ताटं लावण्यासाठी येतात. अशी ही अलौकिक परंपरा या ठिकाणी थोड्याच वेळात सुरू होणार आहे. या ठिकाणी या परंपरेसाठी, परंपरा जपण्यासाठी सर्व ज्या सुवासिनी आहेत त्या मंदिराच्या सभामंडपात इथे प्रतीक्षेत आहेत. थोड्या वेळातच ताटं लावण्याची जी परंपरा आहे ती चालू होणार आहे. देवी सातेरी देवीची अपरंपरा अशी जगभर ख्याती पसरली आहे. त्यामुळे भाविकांचा ओघ जलमंदिर बिळवस येथे वाढलेला आहे. ताटं लावण्याची जी अलौकिक परंपरा आहे ही पाहण्यासाठी देशा परदेशातून या ठिकाणी भाविक येतात.
आता नाही, इथे बाजूला व्हा, बाजूला व्हा आता. बाई माते आठ स्थळा पाच मुली देवी तू मसूची मूळ मुलगा पाचाची पोरी या वसान करत्यान करून ठेवल्यान तू संतान मानून घेतलं. 8 12 3 पाचाचा गणित याद करून पालवासाच्या हातीत दिलं. पालवासापासून कामा करून घेतलं. पोटाची मर्यादा केलंस, घरात सामील केलं, जलावर पाषाण तरलंस तो संत तू माते सालाबाद आषाढ महिन्यात वार्षिकी यात्रोत्सव करूचो. दुपारी गावघरां महिला भगिनींनी या ठिकाणी तुझ्या नैवेद्याची ताटा आणूची. त्याप्रमाणे नैवेद्याची ताटा आणलेली असत, लोकांपुढे मानवता असत. अशा वेळी ताटा ती मान्य करून सगळ्यांचो नैवेद्य मान्य करून घेवचो. जरी काय गावघराच्या हातून तुझ्या सेवेत चुकूच झालेली असली तरी ती क्षमा करूची. गावघराक तू भोगवचा. 8 12 3 5 तरी काय कोण रागे रुसलो असलो तरी त्याची समजूत घालूची. राजसत्तेच्या पूर्वसत्तेच्या अधिकाऱ्याक आज राजी करून घेवचो. आणि मात्र आज भाविक भक्तगण या यात्रोत्सवासाठी तुझ्या इलेले असत त्यांका निर्विघ्नपणे सगळे घरात जाऊन पोचाक होय अशी तू तजवीज करूची. आनंदात व यात्रोत्सव संध्याकाळपर्यंत पार पडावं अशी तजवीज करूची. सर्वेशी कल्याण करूचा. यश देवचा आणि बरा.
पाणी सोडा आता दोघांनी.
हात लावा आणि बाहेर जायचा. ताट लावायचा, बाहेर जायचा. आपापला ताट तयारी जावा.
देवी सातेरी जलमंदिर बिळवस या ठिकाणी अलौकिक अशी परंपरा आहे देवीला ताटं लावण्याची. जशी देवी भराडी आंगणेवाडी येथे ताटं लावतात त्याचप्रमाणे या ठिकाणी दुपारी 12 ते 12:30 वाजता बिळवस गावच्या सुहासिनी या ठिकाणी रांगेमध्ये येऊन ताटं लावतात आणि आपली परंपरा ही पार पाडतात. या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता जवळजवळ 1 तासाच्या प्रतीक्षेनंतर देवी सातेरीला ताटं लावण्याची परंपरा बिळवस गावच्या सुहासिनी पार पाडत आहेत. भाविकांची खूप गर्दी असल्यामुळे त्यांना थोडा वेळ प्रतीक्षा करावी लागली.
गाभाऱ्यामध्ये असलेल्या ग्रामस्थांना विनंती आहे की गाभाऱ्यामध्ये ज्यांचं दर्शन घेऊन झालं असेल त्यांना कृपया आपण प्रसाद घेण्यासाठी बाहेर पाठवायचा आहे, कारण महाप्रसादाची ताटं हे मंदिरात येत आहे. हे जो कार्यक्रम आहे तो पूर्ण झाल्यानंतर लगेचच दर्शनाची रांग चालू होईल, याची कृपया भाविकांनी नोंद घ्यायची आहे.
इकडे.
मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातील एकमेव जलमंदिर म्हणजे श्रीदेवी सातेरी मंदिर बिळवस. या ठिकाणी देवीची एक परंपरा आहे. बिळवस गावातील सुवासिनी ताटं लावण्यासाठी जत्रे दिवशी 12 ते 12:30च्या दरम्यान मंदिरामध्ये येतात आणि आपली जुनी परंपरा ताटं लावण्याची जपतात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शेकडोंच्या संख्येने बिळवस गावच्या सुवासिनी या ठिकाणी देवीला ताटं लावण्यासाठी जात आहेत. मित्रांनो, या फ्रेममध्ये तुम्ही पाहू शकता बिळवस गावच्या सुवासिनींनी जी नैवेद्याची ताटे श्रीदेवी सातेरीला अर्पण करण्यासाठी आणली होती ती मानवून देवीच्या गोलाकार अशी मांडलेली आहेत. या ठिकाणी श्रीदेवी सातेरी जलमंदिर बिळवसची अलौकिक अशी परंपरा आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
आई माते तुका देव ओमकार पाताचे पुरी देवा सालाबाद जत्रा देवा भूताची कुटी करून प्रत्येक घरात तुका या ठिकाणी नैवेद्य इलेलो असा. प्रत्येक महिलांनी या ठिकाणी नैवेद्य तुका दाखवतलो असा. मान्य करून घेऊन काहीतरी गावकऱ्याकडून चुका झालेली असली ती क्षमा करून काय नैवेद्य दाखवलेलो असा तो मान्य करून घेवचो. त्याचप्रमाणे संस्थानात होता भांडा या ठिकाणी ठेवलेला असा हा पण तू मान्य करून घेऊन काय जरी 8 12 3 12 राहिलेलो असता ती समज देऊन तरी बंद काय कार्यक्रम केला त्या ठिकाणी ती मागच्या मागे ठेवून ही जी जत्रा असा ती व्यवस्थित पार पाडात. तळी गावघराक सुख भोगवचा. काय तरी 8 12 3 5 गोर राहिलो असलो तो 5 काय राहिलो असलो त्याची समज देऊन त्या जत्रेचा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडात. म्हणून सर्व्हिस ठेवची गावघराक सुख भोगवचा. केला काम तो मान्य करून घेवचा. केल्लो जाब जमीन धरूचो देवान दया धरूची देव.
मान्य करावंच लागेल, कारण या ठिकाणी महाराष्ट्र नव्हे तर गोव्यातून, अशा परराज्यातून, देशातून, देशाच्या बाहेरून जे भाविक येतात ते अगदी श्रद्धेने येतात, भक्तिमय वातावरणात आई सातेरीसाठी येतात आणि अशा भाविकांच्या इच्छा आकांक्षा आई सातेरी मातेचरणी पूर्ण व्हाव्या ही बिळवस ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही सदैव प्रार्थना करीत आहोत. त्याचप्रमाणे जशी भाविकांची आम्हाला साथ लाभलेली आहे तशी साथ सर्वांना सांगायचं तर निसर्ग राजाची सुद्धा लाभलेली आहे. कारण आज जवळजवळ 2 वाजल्यापासून ते 6:30 वाजेपर्यंत बाजारात ही निसर्गाची वृष्टी झाली, पावसाची अतिवृष्टी झाली आणि आजच्या दिवसात पूर्ण पाऊस येतो आहे असा पडणारच. त्या निसर्ग राजाचे सुद्धा आम्ही आभार मानूया.
हा बघ तुझा फ्रेंड माऊ रोजदार वाढ बघतोय.